नमस्कार मंडळी, तर आज आपण बघणार आहोत पाठदुखीसाठी पाच अशी प्रभावी आसने ज्यामुळे तुमची पाठदुखी जी आहे कमी होईल आणि यानंतर तुमचे जे पाठदुखीचा प्रॉब्लेम आहे तो कायम दूर होईल. तर आता सगळ्यात अगोदर आपण जाणून घेऊया की पाठदुखी कशामुळे होते. आता पाठदुखीचे वेगवेगळे कारणे असू शकतात, प्रत्येकाचं कारण जे आहे हे विशिष्ट वेगळं असू शकतं, कारण प्रत्येकाची लाईफस्टाईल, जीवनशैली ही प्रत्येकापासून वेगळी आहे. आता काहींचं काम जे आहे हे उभ्या उभ्या काम असतं, जसे उभा राहून काहींना काम करावं लागतं, जसे की काही लोक आहेत जसे की ते जे एम I D सीमध्ये, कंपनीमध्ये किंवा असे लाईन किंवा लूपमध्ये काम जे चालू असतं त्या ठिकाणी काम करतात. दुसऱ्या एखाद्याचं काम असेल ते बसून असेल, जास्त वेळ बसून काम करेल करत असेल, जसे की किराणा दुकानवाला असो, I T इंडस्ट्रीमध्ये काम करणारे असो किंवा इतरत्र वेगवेगळे जे एम्प्लॉईज म्हणून काम करतात त्यांना जास्त वेळ जास्त काळ त्यांना बसून राहावं लागतं आणि त्या कारणामुळे त्यांना पाठदुखी ही होऊ शकते. आता यामध्ये महत्त्वाचं म्हणजे आपला जे मसल आहे, <clears throat> आपले जे मसल आहेत, आपले जी पाठ आहे या ठिकाणी बऱ्याचदा स्टीफ होते. कारण आपण बऱ्याचदा बघतो की अशा पद्धतीने जेव्हा आपण बसतो मांडी घालून किंवा चेअरवरती, तर आपण असं बसत नाही की आपली पाठ सरळ आहे वगैरे, तर आपण अशा पद्धतीने आपला जो पाठीचा बाक आहे अशा पद्धतीने आपण बसून राहतो. तर यामुळे काय होतं, हळूहळू आपले जे मसल आहेत, स्नायू जे आहेत ते स्टीफ व्हायला लागतात आणि एकदा का स्टीफ झाले त्यानंतर आपल्याला पाठदुखी सुरू होते. यानंतर दुसरा एक प्रकार आहे तो म्हणजे जास्त वेळ मोबाईल वापरणे किंवा कम्प्युटरवरती काम करणे. कारण ज्यावेळेस तुम्ही काम करता लॅपटॉपवरती, कम्प्युटरवरती, तर तुमचे हे पोश्चर असतं. ह्या पोश्चरमुळे काय होतं, तुमची अप्पर बॅक जी आहे ती वाकलेली असते, असे खा खांदे जे आहे ड्रॉप असते अशा पद्धतीने असतात आणि पाठ सुद्धा वाकलेली असते. तर यामुळे सुद्धा तुम्हाला हा जो प्रॉब्लेम आहे हा होऊ शकतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं कारण जे आहे ते मी आता सांगतोय ते म्हणजे लॅक ऑफ मुवमेंट किंवा लॅक ऑफ एक्सरसाइज. म्हणजेच ज्यावेळी तुम्ही एक्सरसाइज करत नाही, व्यायाम करत नाही, तुमच्या स्नायूंना मुवमेंट्स देत नाहीत, त्यावेळेस हा प्रॉब्लेम सगळ्यात जास्त आपल्याला दिसून येतो. कारण जर शरीराला व्यायाम नसेल तर आपले जे स्नायू आहेत, आपले मसल जे आहेत त्यांना मजबूती, स्ट्रॉंगनेस जे आहे ते मिळत नाही आणि ब्लड सर्क्युलेशन हळूहळू स्लो होतं आणि त्याच कारणामुळे हळूहळू बॉडीची स्टिफनेस जी आहे ती वाढायला लागते आणि त्या कारणामुळे आपल्याला पाठीचा जो आजार आहे, पाठीचा जो त्रास आहे हा कालांतराने वाढत जातो आणि तो कमी होत नाही, कारण आपली जी लाईफस्टाईल आहे, आपल्याला जी सवय लागली त्या कारणामुळे. ठीक आहे, आता यावरती मी जास्त काही भाषण देणार नाही. आता सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा जो आहे तो म्हणजे पाच आसने कोणती आहेत जी तुम्हाला यामध्ये फायदा देऊ शकतात, की जी पाठदुखी आहे ती कमी करू शकतात. तर आपल्या या पूर्ण आसनांमध्ये, या पाच आसनांमध्ये जे पहिलं आसन आहे ते म्हणजे बालासन किंवा चाइल्ड्स पोज. आता हे बालासन कसं करायचं याचा आपण डेमो अगोदरच्या व्हिडिओमध्ये सुद्धा पाहिलेला आहे, तरी सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये तुम्हाला डिटेलमध्ये सांगूया.
तर सगळ्यात अगोदर तुम्हाला जे आहे पाय सरळ करायचे आहेत अशा पद्धतीने, आणि पाय सरळ ठेवल्यानंतर हळूहळू तुम्हाला वज्रासनमध्ये यायचंय. वज्रासनचा व्हिडिओ सुद्धा आपण बनवलेला आहे, ते सुद्धा तुम्ही डिटेलमध्ये पाहू शकता. जर तुम्हाला काही त्रास असेल, गुडघ्यांचा असेल, अँकलचा प्रॉब्लेम असेल किंवा पाठदुखी असेल, असे इतरत्र प्रॉब्लेम जर असेल काही, तर तुम्ही तो व्हिडिओ पहा, कारण त्यामध्ये आपण प्रत्येक आजारावर, प्रत्येक त्रासावर काय उपाय करू शकता हे आपण त्यामध्ये सांगितलेलं आहे. तर इकडे लक्ष द्या. आता वज्रासनमध्ये यायचंय, हळूहळू एक एक पाय जे आहे तुम्हाला वज्रासनमध्ये घ्यायचा आहे. आणि वज्रासनमध्ये आल्यानंतर या ठिकाणी वज्रासनमध्ये आल्यानंतर आपल्याला काय करायचंय, हळूहळू जे आहे आपल्याला हात जे आहेत समोर पसरायचे आणि हळूहळू खाली जायचंय. ठीक आहे, या ठिकाणी श्वास घ्यायचा आहे आणि हळूहळू खाली जायचं आहे. हळूहळू हात समोर घेतले तरी चालेल. अशा पद्धतीने स्ट्रेच करायचे हात आणि रिलॅक्स. आता या ठिकाणी पंधरा ते तीस सेकंद जेवढा तुम्हाला वेळ लागेल किंवा तुम्ही कम्फर्टेबली या ठिकाणी राहू शकाल तिथपर्यंत तुम्ही या ठिकाणी थांबायचंय आणि हळूच परत यायचंय. आता बऱ्याचदा काय होतं, एखाद्याची ढेरी, एखाद्याचं पोट जे आहे, पोटाची साईज जे आहे, पोटाचा आकार थोडासा मोठा असू शकतो आणि त्या कारणामुळे जेव्हा तुम्ही पाय किंवा आपले जे मांडे आहेत आपल्या शेजारी असतील तर तुम्ही जास्त खाली जाऊ शकत नाही. तर त्यावेळी काय करायचंय की आपल्या मांड्यांमध्ये, आपल्या पायांमध्ये थोडं अंतर घ्यायचंय, जेणेकरून आपल्या पोटाला थोडी जागा मिळेल आणि ते पोट जे आहे थोडं खाली जाईल आणि आपण सुद्धा आरामात त्या आसनामध्ये जास्त वेळ राहू शकू. ठीक आहे, ही टीप लक्षात ठेवा. आता हे झालं आसन. यामध्ये तुम्ही कशा पद्धतीने जाऊ शकता, कशा पद्धतीने परत येऊ शकता हे आपण सांगितलेलं आहे. यामध्ये काळजी घ्यायची आहे की आपल्याला जर अँकलचा त्रास असेल तर त्या ठिकाणी तुम्ही उशी किंवा फोल्ड करून टॉवेल जो आहे या ठिकाणी लावायचा, जेणेकरून तुम्हाला अँकलचा त्रास, घोट्यांचा त्रास जो आहे वजनामुळे होणार नाही. ठीक आहे. आणि हा वजनाहून आठवलं की पाठदुखीचं दुसरं एक महत्वाचं कारण जास्त वजन सुद्धा असू शकतं. ठीक आहे, जर जास्त वजन असेल बॉडीचं तर तुम्हाला पाठदुखी ही नेहमी राहू शकते. ओके, तर हे सुद्धा एक कारण आहे. ओके, आता दुसरं जे आसन आहे ते म्हणजे मार्जरी आसन, कॅट काऊ पोज. मागच्या व्हिडिओमध्ये आपण ते पाहिलेले आहे, तरी सुद्धा आपण डिटेलमध्ये बघूया. सगळ्यात अगोदर आपल्याला यायचंय टेबल टॉपमध्ये. आता टेबल टॉप पोझिशन कशी आहे तर आपल्याला एक प्रकारे एक टेबलच बनवायचा आपल्या बॉडीचा. आता आपल्या खांदा जो आहे आणि आपले रिस्ट जे आहे म्हणजे मनगट जे आहे हे दोन्ही एका रेषेमध्ये असलं पाहिजे. त्यानंतर आपल्या खांद्यांइतकंच अंतर जे आहे आपल्या गुडघ्यांमध्ये असायला हवं. पायांची बोटे पाठीमागं करायची. आता या ठिकाणी श्वास घेते वेळी आपल्याला पाठ वाकवायची अशा पद्धतीने आणि वरच्या दिशेने शक्य असेल तर वरच्या दिशेला बघायचे आणि श्वास सोडते वेळी खाली बघायचे.
आता या ठिकाणी फक्त खाली टेकायचं नाहीये किंवा खाली वाकायचं नाहीये, तर आपली जी हनवटी आहे, आपली चीन जी आहे आपल्या छातीकडे आणण्याचा प्रयत्न करायचा आहे या अशा पद्धतीने, जेणेकरून आपल्या ह्या भागावरती स्ट्रेच येईल. त्यानंतर आपली अपर बॅक जी आहे, वरची पाठ जी आहे ती अजून जास्त स्ट्रेच करण्याचा प्रयत्न करायचा, ज्याप्रमाणे मा-, मांजर जी आहे आळस देते त्या पद्धतीने, या अशा प्रकारे स्ट्रेच करायचे. आणि पुन्हा यामध्ये लक्ष ठेवायचे की ज्यावेळी तुम्ही पाठ वाकवणार आहात त्यावेळी श्वास घ्यायचा आणि ज्यावेळी तुम्ही या ठिकाणी अशा पद्धतीने बाक करणार आहात त्यावेळेस तुम्हाला जे आहे श्वास सोडत जायचे. आता ही जी प्रॅक्टिस आहे, ही जी एक्सरसाइज आहे तुम्ही चार ते पाच वेळा, अ, कंटिन्यू करायची आहे. आणि यामध्ये दोन प्रकारे करू शकता. एक डायनॅमिक म्हणजे श्वास घ्यायचा आहे, वाकवायचं, श्वास सोडायचा आहे, खाली यायचंय अशा पद्धतीने. आणि दुसरा आहे, अ, तुम्ही पाच काउंट पर्यंत या ठिकाणी पहिल्या आसनमध्ये राहायचंय आणि पाच काउंट पर्यंत तुम्ही दुसऱ्या आसनमध्ये राहायचंय. ठीक आहे, अशा पद्धतीने दोन आसने आहेत या ठिकाणी. ठीक आहे, काऊ अँड कॅट, जे पहिलं आहे ते काऊ आणि दुसरं जे आहे कॅट. ओके, इथपर्यंत समजलं. जर काही डाऊट असेल तर तुम्ही क्वेश्चन या ठिकाणी विचारू शकता, अ, कमेंटमध्ये कमेंट करून. ओके, आता या ठिकाणी हे झालं दुसरं आसन. आता यामध्ये तिसरं जे आसन आहे ते म्हणजे पश्चिमोत्तानासन. आता पश्चिमोत्तानासन साठी ओके, पश्चिमोत्तानासनच्या अगोदर आपण भुजंगासन पाहू, म्हणजे सोपं जाईल एक सिक्वेन्स साठी तुम्हाला करण्यासाठी सिक्वे-, अ, सिक्वेन्स जो आहे सोपा जाईल. आता आपण टेबल टॉप मध्ये होतो, तिथूनच तुम्हाला काय करायचंय, खाली जायचंय आणि पोटावरती झोपायचंय. आता अशा पद्धतीने पोटावरती झोपल्यानंतर आपल्याला हात जे आहेत आपल्या छातीच्या बाजूला ठेवायचे आणि हळूहळू वरती यायचे. आपले जे हाताचे कोपरे आहेत आपल्या आपल्याकडे खेचायचे, बाहेरच्या दिशेने अशा पद्धतीने राहायचं नाही. जर पाठीमध्ये जास्त प्रमाणात त्रास होत असेल पायांमध्ये अंतर घ्या आणि अशा पद्धतीने. जर अजूनही वाटत असेल त्रास आहे तर आपले जे एल्बो आहेत, फोर आर्म्स आहेत ते खाली टेकवायचे अशा पद्धतीने आणि इथे थांबायचं आणि श्वास कंटिन्यू राहायचा, कंटिन्यू ठेवायचा. इथं पाच ब्रेथ पर्यंत किंवा पंधरा से पंधरा ते तीस सेकंद पर्यंत या ठिकाणी या आसनामध्ये राहायचंय आणि परत यायचंय. रिलॅक्स. ओके, तर अशा पद्धतीने हे जे आसन आहेत तुम्ही या ठिकाणी करू शकता. आता यानंतर जसं आपण अगोदर म्हटलं पश्चिमोत्तानासन. आता पश्चिमोत्तानासन करण्यासाठी आपल्याला पाय सरळ ठेवायचे अशा पद्धतीने, पायांची बोटे आपल्याकडे, पाठ सरळ ठेवायची. पायांना जे आहे सरळ ठेवल्यानंतर तुम्ही बघू शकता की आपल्या पायांच्या म्हणजे हॅमस्ट्रिंग मागच्या साईडला, काफ आणि गुडघ्यांच्या बाज गुडघ्यांच्या पाठीमागे आपल्याला जो स्ट्रेच आहे तो फील होतो. तर शोल्डर्सला असं रोल बॅक करायचंय, चेस्ट अप, आपली हनवटी पॅरलल ठेवायची, श्वास घ्यायचा आहे, हळूहळू हात वरती न्यायचे आणि श्वास सोडत सोडत खाली आणायचे. ठीक आहे. तर आता आपल्याला इथे जाणवेल हा जो हे जे आसन आहे ते पाठदुखीसाठी आहे. जर तुम्हाला पाठदुखी ऑलरेडी आहे तर त्यावेळेस काय करायचंय, तुम्हाला हलकेच पाय फोल्ड करायचे, हलके, पूर्ण असे नाही करायचे, हलके. अशा पद्धतीने केल्यानंतर श्वास सोडत तुम्हाला ह्या ठिकाणी खाली यायचंय. पायांना तुम्ही पकडू शकता, समोर बघू शकता. जर मानेचा त्रास असेल तर आपल्या पायांच्या बोटांकडे, आणि या ठिकाणी तुम्ही थांबू शकता. ओके, परत रिलीज अँड रिलॅक्स. आता यामध्ये दुसरं जे व्हेरिएशन आहे त्यासाठी आपल्याला एक उशी लागणार आहे. मी आज विसरलो उशी आणायची. तर उशी काय करायची आपल्याला, आपल्या हिपच्या खाली, म्हणजे सरळ सरळ सांगायचं म्हणजे आपल्याला उशीवरती अशा पद्धतीने बसायचं आणि उशीवरती बसल्यानंतर हळूहळू खाली जाण्याचा प्रयत्न करायचा. ठीक आहे. आणि सगळ्यात महत्वाचं यामध्ये ब्रिदिंग जे असणार आहे, कोणती, ज्यावेळेस आपण हात वरती घेऊ श्वास घ्यायचा आहे, ज्यावेळेस आपण खाली येऊ त्यावेळेस श्वास सोडायचा आहे. कारण जर यामध्ये थोडीफार गफलत झाली तर आपल्याला पोटामध्ये त्रास होऊ शकतो. ज्यांना ज्यांची पोटाची साईज, ढेरीची साईज थोडीशी मोठी असेल त्यांना अजून जास्त त्रास होऊ शकतो, क्रॅम्प सुद्धा येऊ शकतात, ज्याला आपण जखडण किंवा अकडण असं म्हणतो, ती जी आहे येऊ शकते. तर त्यामुळे आपल्याला श्वास सोडत सोडत खाली जायचं. आता श्वास घेतला, इथपर्यंत आला, असं वाटलं अजून जास्त जाऊ शकता, पुन्हा एकदा श्वास घ्यायचा आहे, श्वास सोडत खाली, श्वास घ्यायचा आहे, श्वास सोडत खाली. तर अशा पद्धतीने तुम्ही जे आहे हे आसन करायचं आहे. आणि अजून जर माहिती हवी असेल तर आपला एक व्हिडिओ आहे पश्चिमोत्तानासनसाठी स्पेशल, त्यावरती तुम्ही हे डिटेल जे आहे अजून जास्त चांगल्या प्रकारे शिकू शकता. तर डिस्क्रिप्शनमध्ये मी तो व्हिडिओ जो आहे तो देईल, तुम्ही बघून घ्या. आणि याच्याबद्दल अजून काही क्वेश्चन असेल तर तुम्ही कमेंटमध्ये नक्की विचारू शकता. ओके, यानंतर आपलं जे शेवटचं जे आसन आहे ते म्हणजे सेतुबंध आसन. तर आपण सगळ्यात अगोदर कोणतं आसन बघितलं या ठिकाणी, चाइल्ड्स पोज म्हणजे बालासन. दुसरं आसन बघितलं आपण भुज <clears throat> दुसरं आसन बघितलं मार्जरी आसन, सॉरी भुजंगासन. तिसरं बघितलं मार्जरी आसन, आणि त्यानंतर चौथं पश्चिमोत्तानासन, आणि पाचवं जे आहे सेतुबंध आसन. सेतुबंध म्हणजे या ठिकाणी आपल्याला सेतुबंधन सेतुबंध आसनासाठी आपल्याला पाठीवरती झोपायचंय. पाठीवरती झोपल्यानंतर हळूच आपल्याला पाय फोल्ड करायचे. पाय फोल्ड केल्यानंतर पायांमध्ये म्हणजे गुडघ्यांमध्ये अंतर असलं पाहिजे खांद्यानितकं, आणि हळूहळू आपले हिप्स जे आहे वरच्या दिशेला उचलायचे आहेत अशा पद्धतीने. आणि जर तुम्हाला वाटत असेल की आपण जास्त वेळ इथे थांबू शकत नाही तर तुम्ही या ठिकाणी अशा पद्धतीने सपोर्ट देऊ शकता, किंवा हात जे आहे खालच्या खाली हिप्सच्या खाली पाठीच्या खाली अशा पद्धतीने इंटरलॉक करून आपल्या स्वतःला सपोर्ट करू शकता. ठीक आहे, अशा पद्धतीने. आणि यामध्ये महत्वाचं म्हणजे तुम्हाला पोट जे आहे एंगेज करायचं, टाईट करायचं, हिप्स जे आहे टाईट करायचे आणि होल्ड करायचे. जितका वेळ तुम्ही थांबू शकाल तितका वेळ. आणि महत्वाचं म्हणजे जी आपली ब्रिदिंग आहे, आपला श्वासोश्वास आहे तो कंटिन्यू राहिला पाहिजे, श्वास थांबवायचा नाहीये. कारण मी बऱ्याचदा बघतो क्लासमध्ये जे आहे बरेच लोक ज्यावेळेस हिप्स वरती आणतात त्यावेळेस श्वासला लॉक करतात, म्हणजे श्वास घेत नाही आणि सोडतही नाही, तर तो प्रॉब्लेम देऊ शकतो. त्यामुळे आपला श्वास जो आहे जितका आरामात घेता येईल आणि आरामात सोडता येईल तेवढ्या आरामात आपल्याला घेणं आणि देणं सुरू ठेवायचं. ठीक आहे, तर अशा पद्धतीने ही जी पाच आसने आहेत, सुरुवातीपासून पहिल्या आसनापासून शेवटच्या आसनापर्यंत आपण बघितलं, पाच आसनं जी आहेत तुम्हाला उत्तम फायदेशीर आहेत पाठदुखीच्या या प्रॉब्लेममध्ये. जर तुम्हाला यामध्ये काही क्वेश्चन असेल तर नक्की तुम्ही विचारू शकता, आपण सगळे तुमचे डाऊट्स क्लिअर करण्याचा प्रयत्न करू. ठीक आहे, आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. आणि हो, ही आसनं जी आहेत तुम्हाला रेग्युलर करायची, तेव्हाच तुम्हाला फायदा होईल. धन्यवाद.